आणि सुरुवातीलाच बातमी आहे वाल्मिक कराड संदर्भात. थोड्याच वेळात वाल्मिक कराड याला केज कोर्टात हजर केलं जाणार आहे. न्यायालय परिसरात तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तर वाल्मिक कराडला सीआयडीचे अधिकारी घेऊन निघालेले आहेत. त्याचबरोबर आज वाल्मिक कराडला कोर्टात हजर केलं जाणार आहे. वाल्मिक कराडची पोलीस कोठडी आज संपतीये. कराडला थोड्याच वेळात केज कोर्टात हजर केलं जाणार आहे. त्याला रवाना करण्यात आलेला आहे. खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडला अटक करण्यात आलेली आहे. वाल्मिक कराडला पुन्हा किती दिवसांची कोठडी मिळतेय हे पाहावं लागणार आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, वाल्मिक कराडला थोड्याच वेळात केज कोर्टात हजर केलं जाणार आहे. त्याचबरोबर कराडची अडचणी वाढण्याच्या शक्यता वर्तवण्यात येते. वाल्मिक कराड हा संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर अधिक प्रकाश झोतात आलेला आहे, कारण वाल्मिक कराडवर सातत्याने आरोप केले जात होते. सुरुवातीपासूनच वाल्मिक कराडचं नाव समोर येत होतं आणि त्यानंतर अगदी 22 का 23 दिवसानंतर वाल्मिक कराड स्वतः पुण्यात शरण गेला होता. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, वाल्मिक कराडला थोड्याच वेळात कोर्टासमोर हजर केलं जाणार आहे. वाल्मिक कराडच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रयत्न जर बघितलं, वाल्मिक कराडला याला आज त्याची न्यायालयीन कोठडी जी आहे ती संपणार आहे आणि तो सध्या पोलीस कोठडीमध्ये आहे. त्याला सध्या बीडच्या शहर पोलीस ठाण्यावरून त्या ठिकाणून आता पोलीस आणि सीआयडीचे अधिकारी जे आहेत ते घेऊन आता केज रवाना झाले आहेत आणि थोड्या वेळामध्ये वाल्मिक कराड याला केज न्यायालयामध्ये जे आहे ते दाखल करणार आहेत.
जी
त्याला सकाळच्या सत्रामध्ये आता कोर्टाने बोलवलं आहे आणि त्यामुळे आता वाल्मिक कराड याला सकाळच्या सत्रामध्ये हजर करण्यात आला आहे. साधारणतः हा रस्ता जो आहे तो 40 मिनिटाचा आहे आणि थोड्या वेळामध्ये वाल्मिक कराड जो आहे तो आता या कोर्टामध्ये दाखल केले जाणार आहे.
जी जी
त्यानंतर आता न्यायालय काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण वाल्मिक कराडावरती जर पाहिलं तर संतोष देशमुख यांच्या हत्येचे आरोप करण्यात येत आहे आणि संतोष देशमुख यांच्या खुनामध्ये त्यांचा सहभाग करावा असं मागणी जी आहे ती आता मस्साजोगकर आणि संपूर्ण महाराष्ट्रभरातून पाहायला मिळते.
जी जी जी
मात्र आज सध्या तरी जर पाहिलं गेलं तर वाल्मिक कराड याच्यावरती सध्या फक्त खंडणीचाच गुन्हा आहे आणि खंडणीमध्ये आता शहर पोलीस आणि सीआयडीला काही यामध्ये काही महत्त्वाचे पुरावे सापडले का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी जी विजय, खरं तर वाल्मिक कराडवर 302 लावण्याची मागणी जोर धरू लागलेली आहे आणि दुसरं म्हणजे वाल्मिक कराडवर एवढी मेहरबानी का असाही सवाल उपस्थित होताना दिसतोय.
त्यामुळे आता
कारण जेवढे पण आरोपी आहेत संतोष देशमुख हत्या प्रकरणातले त्यांच्यावर मकोका लावण्यात आलाय वाल्मिक कराडला सोडून, कारण त्याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तो सध्या या गुन्ह्याखाली अटकेत आहे.
नक्कीच प्रज्ञा, जर पाहिलं तर वाल्मिक कराडावरती मोका लावण्यात आलेला नाही, मात्र त्याचे जे सहकारी आहेत त्यांच्या 7 जणांवरती मोका लावण्यात आलेला आहे आणि त्या मोका आता वाल्मिक कराडावरती देखील लावावी अशी मागणीच मोर्चामधून करण्यात आहे. त्यामुळे आता सर्व बंदोबस्त जे आहे ते करण्यात येत आहे आणि आता आज कोर्ट नेमकी काय भूमिका घेते यावर लक्ष असणार आहे.
जी जी
त्याच पद्धतीने कोर्टच्या बाहेर देखील आता पोलिसांकडून जे आहे ते तगडा बंदोबस्त लावण्यात आला आहे, कारण वाल्मिक कराडला आता थोड्या वेळामध्ये या ठिकाणी हजर करणार आहेत आणि त्यामुळे आता प्राथमिक शकुंतला.
जी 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 विजय, असे जोडलेले राहा, पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.